आयुष्य सुंदर आहे, आयुष्य आनंदी आहे, ते आनंदानंच जगायला हवं. हो, हा मी सल्ला नाही देते. तर छोट्यातला छोटा क्षणसुद्धा आपण आनंद साजरा करायला हवा. कारण दुःख दुःख आपल्याला द्यायला किंवा आपल्याला दुःख कसं दिलं जाईल याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी बरेचसेच लोक असे असतात जे बिनपगारी कार्यरत असतात. म्हणून जगणं सोडायचं का? पुढे आलेला आनंदाचा छोटासा क्षण, तो कवडसासुद्धा आपण सोडायचा का? तर मुळीच नाही. उलटं आपण ते छोटे छोटे क्षण शोधायचे आपल्या आनंदाचे. आणि म्हणूनच आयुष्यात नेहमी सल्ला देणाऱ्याच व्यक्तींची गरज नसते. कधीतरी आपलं म्हणणं ऐकून घेणारे कान ती व्यक्ती, कधीतरी पाठीवरून हात, आधाराचा हात फिरवणारी ती व्यक्ती आणि कधीतरी आपल्याला समजून घेणारी ती भावनाशील हृदयाची व्यक्ती. अशा व्यक्तीसुद्धा आयुष्यात असणं गरजेचं असतं. वैचारिक वाटेवर शुभदा शरण्या आणि सर्वज्ञ पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.